पुण्यावर राहताय, तिथं व्यवसाय करताय, व्यवस्थित चांगल्यापैकी आय तुमची आहे, आय म्हणजे इन्कम.
बरोबर.
तरी काळ्या मातीशी इमान राखून, मातृभूमी, कर्मभूमी, जन्मभूमीची जाण ठेवून आठ दिवसात दोन चक्रा तुम्ही पुणे टू मतदारसंघात करता. काय भूमिका आहे? पाऊस पाणी झालाय, खूप पाण्याचं प्रमाण वाढले, शेतकऱ्याचं जनजीवन विस्कळीत झाले. आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्याशी भेटलात, लोहा तहसीलदारांना भेटलात, कंधारमध्ये तहसीलदारांना भेटलात, काय मागण्या होत्या, काय निवेदन दिले आपण शासनाला?
आम्ही सर्वप्रथम तुमचे आभार. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की लोहा कंधारमध्ये बऱ्याच ठिकाणी तळे फुटलेत, लिंबोटी धरणाचं अचानकरित्या पाणी सोडलं, त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. गुरं जनावरे असतील, घरं असतील, शेती असतील, मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि अशा नुकसान झालेलं असताना की तात्काळ शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालंय त्या लोकांना लवकरात लवकर तुम्ही मदत करावी, शासनाच्या दरबारी त्याचा पाठपुरावा योग्य रीतीने आम्ही करताल आणि करणार. आणि जिल्हाधिकारी झाल्याच्या नंतर आम्ही लोहा तहसीलला तेच निवेदन दिलेलं आहे. लोहा तहसीलचं झाल्यानंतर आम्ही कंधारला पण दिलेलं आहे निवेदन की लवकरात लवकर याला काहीतरी तुम्ही शासन दरबारी शेतकऱ्यांना मदत मिळावी तुमच्या थ्रू, असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आझाद ग्रुप आज तरी सामाजिक संघटना म्हणून शोषितांचे, पीडितांचे, वंचितांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, महिलांचे, युवकांचे, वृद्धांचे या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचं काम करते आणि आझाद ग्रुपची महाराष्ट्रभर सगळ्या मीडियाला नोंद घेतलेली आहे. तसं तुमच्या कर्मभूमी, जन्मभूमीमध्ये सुद्धा मीडिया तुमच्या सोबत आहे. तर मीडिया मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आज युवकांना काय सांगाल?
आहे. युवकांना मी हेच सांगेल की आता आपला शेतीचा प्रश्न सोडून आता तुम्ही युवकाचा मांडला ना अचानक, तर युवकांना हेच सांगेल की पहिलं तर मुळात तुम्ही निर्व्यसनी राहा, व्यसन कुठलंही करू नका. आणि तुम्ही वीस वर्षाचे झालात, पंचवीस वर्षाचे झालात तरी माझे आई वडील माझ्यासाठी काय करताल ह्या ह्या चौकटीतून बाहेर पडा. तुम्ही स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या ताकदीनं जर तुम्ही कर्म जर करत राहिलात आणि नीतिमत्ता तुम्ही चांग चांगली ठेवलात तर तुम्हाला कुठलीही गोष्ट काहीही कमी पडणार नाही. युवकांना मी एवढाच तुमच्या माध्यमातून संदेश देतो.
शासनाला, प्रशासनाला आज आपण निवेदन दिलेत. आपल्यासोबत एवढी मोठी कार्यकर्त्याची तरुणापासून ते वृद्धापर्यंतची फौज आहे. जिल्हाधिकाऱ्याशी आपली भेट झालेली आहे. जर या निवेदनाची दखल जर जिल्हा प्रशासनानं नाही घेतली, तालुका प्रशासनानं जर नाही घेतली, तर पुढील आझाद ग्रुपच्या वतीनं या शेतकऱ्याच्या हितासाठी, जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी, अतिवृष्टी बाधित लोकांना न्याय मिळवण्यासाठी पुढची रणनीती काय असेल?
अच्छा, मुळात मी नेता नाहीये आणि स्वतःला मी नेता समजत नाही. आणि सर हे माझे कोणी कार्यकर्ते नाहीयेत.
ना मला नेता बनायचं नाही, ना मला कोणाला कार्यकर्ते बनवायचे नाहीत. हे माझे आधारस्तंभ आहेत. माझ्या माझे वडील आहेत, वडिलांच्या मित्र आहेत किंवा मी ज्यांच्याकडे बघून काहीतरी शिकलोय हे असे लोक आहेत. त्याच्यामुळं हे माझे कोणी कार्यकर्ते नाही आहेत, हे माझे सर्व आधारस्तंभ आहेत. मी त्यांच्याकडे बघून काहीतरी हे जीवन जगायचं शिकलेलो आहे आणि त्यांच्या सहकार्यांनी की जे बी काही आता शेतकऱ्याचे प्रश्न आहेत इथून पुढे असतील किंवा ह्याच्या मागे पण प्रत्येक गोष्टीचा आम्ही प्रामाणिकपणे पाठपुरावा करून कुठल्याही आमिषाला कोणाला मी बळी पडू न देता आम्ही जे बी काही शासनातर्फे शेतकऱ्यांना मदत मिळेल ते सर्वोत्परी आमचा प्रयत्न असेल की ते त्यांना मिळायला पाहिजे.
मीडियासह पूर्ण लोकांना माहिती झालेली आहे भीमाशंकर कापसे हे एक मदतीचा हात देणारा नेता आहे, युवा नेता आहे, कार्यकर्ता आहे. मग त्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी असेल, कुणाचं छत्र हर छत्र हरवलेला एखादा कुटुंब असेल, मुलगा असेल, त्यांना आपण आतापर्यंत आर्थिक मदत कुठलाच गाजावाजा न करता, मीडियामध्ये ते न आणता आपण केलेलं आहे.
बिलकुल.
हे करत असताना आपल्या कुठल्या जाणीवा जाग्या होतात आणि यामधनं काय असं मनाला काय वाटते तुमच्या?
सर, परमेश्वरांनी वाईट दिवसातून मला थोडे चांगले दिवस दिले आणि परमेश्वरांनी मला दिले ह्याच अनुषंगानं आता तुम्ही तो आत्महत्येचा प्रश्न उभा केला म्हणून त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही दहा वाजताचा कलेक्टर साहेबांचा वेळ घेतला होता, तरी पण माझ्या गावामध्ये एक तीन ते चार दिवसापूर्वी एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. साधारण पस्तीस वर्ष वय होतं त्यांचं. त्यांना चार मुली आणि एक मुलगा आहे. एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि बाकी आता चार मुलं, कोणी दुसरीला आहे, कोणी चौथीला आहे, सगळ्यात मोठं सहावीला आहे. तर बऱ्याच ठिकाणी मी अगोदर पण असंच केलेलं आहे की कोणाला बी जाऊन आज सांत्वन करायची कोणालाच आवश्यकता नाहीये. काय सांत्वन करून काय मिळणार आहे त्यांना? तुमच्या चार शब्दानं काही त्यांना काही फरक पडणार नाहीये. तर आपण त्यांना तात्विक मी आर्थिक पण मदत केलेली आहे आणि त्यांच्या जे चार मुलं आहेत मी माझ्या गावकऱ्याच्या समक्ष आज सोबत बी आहेत माझ्या आणि त्यांच्या सोबत समक्ष मी हा शब्द दिलाय की दहावी पर्यंतचा पूर्ण लेकरांचा, त्या चारही लेकरांचा खर्च मी शैक्षणिक मी उचललेला आहे आणि आर्थिक मदत मदत पण तात्काळ मी तिथल्या तिथे केली आहे. दहावी पर्यंत चारही मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचललेला आहे आणि परत आर्थिक मदत पण केलेली आहे. आर्थिक मदत करून मी माझं काही त्यांच्यावर उपकार केले नाही, एक मी माझं कर्तव्य, समाजाचं माझं दायित्व म्हणून मी ते त्यांना आर्थिक मदत केलेली आहे आणि त्या माझ्या आर्थिक मदतीने त्यांचं काही भलतं काही चांगलं काही व्यवस्थित होणार नाही, पण एक पडीझडीच्या काळाला एक चार आठ दिवस त्यांना ते जे काही घराच्या बाहेर नाही निघता येत त्या काळाला त्यांना त्याची काही मदत होईल या भावनेतून मी ती मदत केली.
कापसे साहेब, मानवतेची भावना, मानवतेची जाणीव आणि एक कनवळपणा जो असतो, हृदयात जी माणुसकी असती, करुणा असती, ती आपल्यामधले त्या ठिकाणी दिसती आहे. त्या भावनेतून आपण काम केलं. आज तुमच्यासोबत बाळाकोळीचे तिडके असतील, रेसनगावचे कार्यकर्ते असतील, आमचे प्रसाद कोले असतील किंवा पेटकर असतील, ही जी फळी घेऊन तुम्ही फिरताय या कंधार लोहा तालुक्यातला एक राजकारणाचा भाग झालाय, जे उपजीविका भागण्यासाठी बाहेर जातात, तिथं मोठे होतात आणि परत राजकारणाच्या निमित्तानं कंधार लोह्यामध्ये येतात, तर त्याला पार्सल म्हणल्या जाते. मग एकदा शिंदे साहेबाबद्दलही असंच घडलं, माजी आमदाराबद्दल, एकनाथ पवारांबद्दलही अशीच चर्चा झाली. अनेक कोणी येणारे लोक, तसं तुम्हाला जर ह्या निवडणुकीच्या काळात असं पार्सल ठरवलं, पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवा, जर असा तुम्हाला आरोप झाला तर या आरोपाला तुम्ही ना उमेद होऊन हरणार का किंवा पायर होऊन ह्याच मतदारसंघात उभं टाकणार?
अं, मुळात मी पार्सल नाहीये.